लोकांनी त्याच्या आज्ञा मोडल्या म्हणून राज्य करावं असं त्यांना स्वतंत्र करण्यासाठी देवाने शमशोन नावाच्या एका मनुष्याची निवड केली एका देवदूतानं अभिवचन दिलं की तिला पुत्र होईल शमशोनला देवाला तीन वचन द्यावयाची होती तो कधीही द्राक्षास पिणार नाही तो प्रेताला कधीही स्पर्श करणार नाही तो त्याच केस कधीही कापणार नाही अत्यंत बलवान केलं त्याने एका सिंहाला ठार केलं आणि काही दिवसांनी त्याच्या कलेवरामध्ये मधमाशाने पोळ बनलं त्या सिंहाच्या प्रेताला स्पर्श केला आणि देवाला दिलेल्या त्याच्या वचनांपैकी एक शमशोनच्या शक्तीचं रहस्य शोधून काढण्यासाठी बलिष्ठ लोकांनी तिला भरपूर पैसा देण्याचं वचन दिलं दे। तिनं त्याला त्याच्या शक्तीच रहस्य पुन्हा पुन्हा विचार शेवटी शमशोन तिला ते रहस्य सांगितलं जर माझे केस कापले जाते के तर माझी शक्ती नाहीशी होईल म्हणून जेव्हा तो झोपला होता तेव्हा दलिलानं त्याचे केस कापण्यासाठी एका पुरुषाला बोलावलं <laughs> शमशोनाची सर्व शक्ती निघून गेली बलिष्ठी लोक आले तेव्हा त्यांनी त्याला सहज पकडलं त्याला आंधळ केलं मग त्याला तुरुंगात टाकलं आणि त्याला एका वजनदार शमशोनचे केस पुन्हा वाढू लागले त्यांचे कृती दैवत दागोर यानं शमशोनचा पराभव केल्याबद्दल त्याचे आभार मानण्यासाठी बलिष्ठी लोकांनी शमशोनला ना त्यांच्या नावाला काढले शमशोननं देवाची प्रार्थना केली की पुन्हा एकदा मला शक्ती दे स्तंभांच्या मधोमध शमशोन उभा राहिला ने ते स्तंभ जो खोटले ते मंदिर कोसळलं तिथे जमलेले सर्व कलिष्ठ लोक ठार झाले आणि त्यांच्या सुभ शंशूनही मरण पावला शंशून त्याचं वचन पूर्ण केलं नाही परंतु देवानं त्याचं वचन पूर्ण केलं